Shree Swami samrath मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं एक गाणं ऐकवत आहे माझ्या आवाजात. प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या आवाजात हे गाणं कसं वाटलं आणि जर पुन्हा दुसरं गाणं कोणचं माझ्या आवाजात तुम्हाला पाहावंसं वाटेल किंवा ऐकावंसं वाटेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी पुढचं गाणं तेच आणण्याचा प्रयत्न करेन. गाण्याचं नाव जिंकण्याचा मोह नाही. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shree Swami samrath, Shree Swami samrath, Shree Swami samrath, Shree Swami samrath. क्षणोक्षणी सोबत स्वामी, खरं खोटं दाखवी स्वामी, घाव आपले घेतवी पाठी, जखमा माझ्या भरती स्वामी. स्वप्न होतं, स्वप्न माझं भलं मोठं संपलं होतं, सोबत माझ्या कुणी नव्हतं अंधारात, दिसली मला एक वाट, पायी चाललो मी, पायी पोचे अक्कलकोट, डोळ्यामध्ये पाणी, पायी आलं वाणी. श्री स्वामी श्री स्वामी नाम होतं ध्यानी, दुनिया होती शानी, तुडवलं पायानी, देव माझ्यासोबत होते नेहमी आई वाणी. स्वामी गुरु माऊली, ब्रह्मांडाची सावली, परिस्थिती बदलून दुनिया मला दावली, साथ तुमची भावली, वाट मला दावली, सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shree Swami samrath, Shree Swami samrath, Shree Swami samrath, Shree Swami samrath. हो अंधारात हरली वाट, पायी फुफाटा आणि काट. अंधारात हरली वाट, पायी फुफाटा आणि काट. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेल्या जीवाचा दान समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे Shree Swami samrath. भिवू नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ. एक माया आणि बाप Shree Swami samrath. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shree Swami samrath, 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 Shree Swami samrath. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shree Swami samrath, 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 Shree Swami samrath. Thank you so much माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघण्यासाठी. असंच सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला, माझा आवाजात हा व्हिडिओ कसा वाटला.